तर नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा आजच्या भागामध्ये आपण बघतो की जयंत जान्हवीला हात लावून जानू जानू करत प्रेम दाखवतो, पण जानू खूपच घाबरलेली असते, ती खूपच अस्वस्थ असते. इकडे सई विश्वाची वाट बघत त्याची लहानपणाची आठवण करत त्याने केलेला पसारा आवरत असते. तर इकडे विश्वाला सईने त्याच्या रूममध्ये आलेलं अजिबात आवडत नाही आहे आणि ती म्हणते की राग राग करतो आणि ती म्हणते की तुझं कपाट आवरल्यामुळे सई खुश आहे. तर इकडे विश्वा तिला ठामपणे सांगतो की यापुढे माझ्या खोलीला आतून लॉक करायचं नाही. आणि इकडे व्यंकी आणि निवास जयंतच्या ऑफिसमध्ये आलेले आहेत. तर जयंत त्याचे नेहमीसारखे कामाचा व्याप आहे असं दाखवतो आणि म्हणून तो भेटायला येऊ शकत नाही असं तो म्हणतो. जयंत विचारतो की अचानक तुम्ही ऑफिसमध्ये कसे काय आलात आणि काय अर्जंट काम आहे का? तेव्हा निवास म्हणतो की आज मंगल घरी आली होती आणि तिच्यासोबत जे काही घडलं ते सगळं सांगतात. तिथे जयंत म्हणतो की घरी जी सिक्युरिटी गार्ड आहेत ना, त्यांना मी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, म्हणून त्यांनी तसं केलं असेल, म्हणजे त्यांना माहीतच नसेल की मंगलताई ही आपल्या घरच्याच आहेत. पण शेवटी माझ्यासाठी जान्हवीची सिक्युरिटी पण तेवढीच महत्त्वाची आहे. पण काही नाही, हवं तर मी मंगलताईची लगेच फोन करून माफी मागतो. पण बाबा म्हणतात की नको नको, तसं नाही, ठीक आहे. मग बाबा तिथून जयंतला सांगतात की तब्येतीची काळजी घेत जा आणि असे खूप रात्रीपर्यंत काम करत बसू नका आणि तब्येत सांभाळा. इकडे भावना आणि आनंदीचे बोलणं चालू असते की कोणीतरी गिफ्ट पाठवलेलं आहे. तर ते म्हणे की गिफ्ट कोणी पाठवलं, त्यावरती आनंदी म्हणते की जो माणूस गिफ्ट घेऊन आला होता त्याने सांगितलेलं आहे की गिफ्ट फक्त आईलाच द्यायचे म्हणून. नंतर ते गिफ्ट उघडल्यानंतर त्याच्यात लिहिलेला मेसेज वाचून भावना चिडते आणि तिला कळतं की ही गिफ्ट सिद्धूनेच पाठवलेलं आहे. म्हणून गिफ्ट पहिले खूप आवडलेलं असतं, पण सिद्धूने पाठवल्यामुळे ते गिफ्ट फेकायला जाते. तिथेच आनंदी अडवते आणि मग भावना थांबून जाते. इकडे आजी आणि मंगलचे बोलणे चालू असते की पहिले तर तू जान्हवीला भेटायचे एवढं काही सांगायचीच नाही ना, मग आता कसं काय तुला ती जान्हवी आठवली आणि कसं काय तुला भेटावंसं वाटलं? तर मंगल म्हणते की आता तिचे लग्न झालेलं आहे म्हणून मी भेटायला गेली होते, बाकी काहीच नाही. इकडे वीणा आणि संतोष हे दोघांमध्येही बोलणे चालू असतं. संतोष म्हणतो की मी झोपतो, तर बाबांना काय फरक पडणार आहे का, आणि मी झोपलो नाही झोपलो तर बाबा लवकर येणार आहेत का? वीणाचं म्हणणं असं असतं की बाबा एवढे आजारी असताना पण ते एवढ्या रात्रीतून जान्हवीकडे गेलेले आहेत आणि अजून पण आले नाहीत, तर तुम्हाला काहीच कसं वाटत नाही आहे? तर खरंच संतोषला काहीच फरक पडत नाही, तो नुसता आपल्या पैसा अडका आणि सारखं तेच तेच बोलत असतो आणि वीणाला पण त्याचा खूप राग आलेला असतो. इकडे भावनाला सिद्धूचा रात्रीच्या वेळी फोन येतो आणि कारण सिद्धूने जे गिफ्ट पाठवलेले आहे आणि ते पोहोचल्याची चौकशी आनंदीसोबत करतो. मग भावनासोबत पण बोलायचे असते आणि भावना म्हणते की बाबा पुण्याला गेलेले आहेत. ते ऐकून सिद्धू लगेच बाबांसाठी गाडी पाठवतो आणि श्रीनिवासची न कळत मदत करतो आणि म्हणून भावनाला पण त्याचं कौतुकच वाटतं. श्रीनिवास घरी आल्यानंतर लक्ष्मीला खूपच आतुरता वाटलेली असते की जान्हवीविषयी काय निरोप येतो. तर जान्हवीविषयी एक नंतर एक असे प्रश्न विचारतच राहते. तर इकडे जान्हवीला कॉक्रोचचे पण आठवतं, तर ती तेवढ्यातच जयंत नवीन फोन देतो. तर जान्हवी म्हणते की ह्या नवीन फोनचं मी काय करू जयंत, आपल्याकडे रेंजच नाही आहे ना. मग जयंत म्हणतो तू काळजी नको करू, सगळं अरेंज केलेलं आहे मी. इकडे श्रीनिवासला मंगल खूपच खोदून खोदून विचारते की जयंत काय म्हटला, पण बाबांनी सांगितले की जयंत खूपच मोठा बिझनेसमॅन आहे आणि मग तुझी चूक झाली असेल. आणि जयंतने म्हटल्याप्रमाणे तो मंगलला पण दोषी ठरवतो आणि लक्ष्मी नेहमी लक्ष्मीला पण वाटतं की श्रीनिवास म्हणतो ते तुम्ही लवकर या आणि खूप घाबरायला होत आहे. आणि मग इकडे लक्ष्मीला पण मनामध्ये शंका आहे की जयंत असं कसं म्हणू शकतो. तर जान्हवीला हात लावून लावून जानू प्रेम करत असतो असं दाखवतो आणि ती इकडे लक्ष्मीला संशय येतो की मंगलसोबत जे काय झालेलं आहे ते योग्य नाही आहे, पण याच्यापुढे आपण फोन करूनच जायचं. तर इकडे दुसऱ्या दिवशी श्रीनिवासची नोकरी गेलेली आहे, तरी पण तो रोजसारखाच टिफिन घेऊन बाहेर पडलेला आहे आणि त्याच्या मनाची घालमेल सुरूच असते की इकडे जायचं की हा दिवस कसा काय ढकलायचा. पुढील भागात भावना, पूर्वी आणि सिद्धू या तिघांचंही बोलणं चालू असताना थोडासा गैरसमज होतो आणि म्हणून भावना सिद्धूला रागवलेली आहे. धन्यवाद.